समर्थ. मी माझ्या मुलीच्या घरी आलेली आहे. ही माझी मोठी मुलगी आहे, ही दोन नंबरची मुलगी आहे, हे जावई आहेत, ही माझी तीन नंबरची मुलगी आहे आणि हे सगळे माझे नातवंड आहेत. आता स्वामीचा फोटो आणलेला आहे, आता त्यांचं आगमन होत आहे स्वामींचं. तर मी आता
श्री स्वामी
त्यांचं ओपन करते.
खोला.
श्री स्वामी समर्थ महाराज की
जय.
जय.
फोटो बंद करणार ना.
काढ ग.
हा, श्री स्वामी समर्थ महाराज की.
दीदी कर चालू. जय.
तिकडं फोडणार होते. तिकडं बोलले होते ना मी.
हा ना.
मी पण तिकडं बोलले होते.
कसा आहे? छान वाटलं का? खूप सुंदर आहे बघा श्री स्वामी समर्थ. हा?
मठातलं विजयानंद
विजय दत्त श्री स्वामी समर्थ मठातली सेम असंच आहे, तसंच आम्ही पण फोटो बनवलेला आहे.
प्रतिमा.
किती मध्ये आला, लय मध्ये आला तो.
लय मध्ये आला तो, तेच की.
लय डोकं आला त्याचा मध्ये.